तर आहार मात्रा निश्चित करण्याचा विधी म्हणजे शरीराला कुठलंही कष्ट न देता अग्निबलानुसार, प्रकृतीनुसार योग्य वेळी आणि योग्य वेळी पचन होईल असा आहार घेणे आपल्याला इष्ट आहे. आधुनिक दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर क्षतिपूर्तीसाठी, शरीराच्या क्षतिपूर्तीसाठी जो आपल्याला आहार घ्यायचा आहे, म्हणजे विअर अँड टिअर फिनॉमिनॉन यानुसार, म्हणजे carbohydrate, proteins, fats, minerals, water वगैरे या पद्धतीत घ्यायचा आहे. आणि या मग हे भोज्यांश, हे जे घटक आहेत ते शरीरामध्ये गेल्यानंतर त्याचे दोन भागामध्ये विभाजन होते आणि धातू निर्मिती आणि शक्ती निर्मिती असे होते. जसं पोषक आहार आत गेल्यानंतर पोषक रसापासून त्याच्यावर पचनक्रिया होऊन, पाकक्रिया होऊन आहार रसापासून जे आहे ते रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र असे धातू निर्माण होतात आणि जो पुन्हा शक्तिभाग निर्माण होतो त्यातल्या दुसऱ्या भागातनं जो शक्तिभाग निर्माण होतो अंश, त्यातले काही नष्ट होतात आणि बाकीच्या उरलेल्यातून मलमूत्र असे निर्माण होतात. आणि जनरली आपण 2800 ते